जेवण झालं आहे का? लाईव्ह घ्यायला उशीर झाला. ॲक्च्युली नऊचा टायमिंग दिला होता, पण नऊ वाजता परफेक्ट लाईव्ह घ्यायला नाही जमले, कारण जेवण पण उशिराच झालं आणि त्यामुळे मग लेट झाला, त्यामुळे लाईव्ह घ्यायला नाही जमलं. तर आत्ता नव्हते घेणार एवढा उशिरा, पण म्हटले चला थोड्या वेळासाठी जॉईंट करूयात म्हणून लाईव्ह जॉईंट केली आहे. तर पटपट सर्वांनी जॉईंट करा आणि कमेंट करा. अंकुश दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. लाईव्ह घ्यायला ॲक्च्युली उशीर झाला, आता नव्हती घ्यायची अशी पण लाईव्ह, पण म्हटले चला थोडा वेळ घेते लाईव्ह म्हणून मग जॉईंट केली. बोल की हां बोला अंकुश दादा, येत आहे का माझा आवाज? एक मिनटं हां. स्वागत आहे लाईव्हवरती सर्वांचं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. डिस्क्रिप्शन काय टाकलेलं आहे बघितलं का सर्वांनी? आयुष्यात दुःख प्रत्येकालाच आहे, पण तरी प्रत्येक दिवस हा आनंदाने जगा या विषयावरती आपली लाईव्ह होती. जर आवडलीच प्रत्येकाला तर शेअर करा आणि पुन्हा बघा. श्री आवाज कमी कर ध्रुव.
माझ्या का फोन में
अंकुश दादा जेवण झालं का तुमचं? लाईक डन करा. आणि आवाज येत आहे का माझा? बोला सर्वांनी. अजिंक्य दादा हॅलो, जेवण झालं का अजिंक्य दादा? लाईव्ह घ्यायला ॲक्च्युली उशीर झाला, नव्हती घ्यायची आत्ता लाईव्ह, पण म्हटले चला अकराच वाजले आहे, बघू अर्धा तास घेऊयात, जमलं जेवढे शक्य होतील तेवढे ॲड होतील आणि जेवढे ॲड होतील तेवढ्यांशी बोलूयात म्हणून मग आत्ता लाईव्ह घेतली, नाही तर नव्हती घ्यायची, कारण उशीर बराचसा झाला आहे ना.
कोई
काय तुम्ही फेसबुकचं काय सांगताय मला काही समजलं नाही तुमचं.
कौवा है,
अजिंक्य दादा फेसबुकचं काय म्हणत आहेत तुम्ही दुपारपासून?
कौवा है।
माझ्या फोनमध्ये फेसबुकच नाही आहे दादा. म्हणजे ॲक्च्युली मी इन्स्टा पण चालू केलं ना तर मग फेसबुकला खूप स्टोरेज वगैरे सगळं फुल व्हायचं, फेसबुक पण आणि हे पण. तर मग मी फेसबुक खूप दिवसापासून बंद केलेला आहे. फेसबुक नाही आहे, इन्स्टा आहे, फेसबुक नाही आहे. सपोर्ट तुमचा आहे का फेसबुक? तुम्ही काय बोलताय नीट व्यवस्थित सविस्तर सांगा मला, तुम्ही काय म्हणताय काही समजत नाही. तुम्ही दुपारी पण फक्त फेसबुक एवढंच टाकलं होतं, त्याच्यावर तुम्ही काही बोललाच नाही. तुम्ही काय म्हणताय व्यवस्थित सांगा आणि कमेंट करा.
का
बालाजी दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती.
जीत जाएगा, मर जाएगा
जय जिजाऊ, जय शिवराय.
दादा, जीत जाएगा, मर जाएगा, जीत जाएगा, मर जाएगा, मर जाएगा।
प्लीज लाईक डन करा. तीन मेंबर्स तुम्ही आहेत आणि एक पण लाईक नाही, लाईक करा. जेवलीस का नाहीस? हो जेवण झालं आहे माझं, तुमचं झालं का जेवण?
दादा को बहुत बात है
आणि लाईक डन करा प्लीज. सर्वांनी लाईक डन करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र सर्वांना.
हाँ, मुझे भी
पटापट लाईक डन करा.
हाँ, लिफ्ट के पास तो जाना है.
काय म्हणताय अजिंक्य दादा तुम्ही? काय समजत नाही, व्यवस्थित एकदा कमेंट करा.
लिफ्ट के पास, लिफ्ट
माझ्या आईचा फोटो फेसबुकला नसेल, कारण माझ्या अकाउंटवर तरी नाहीच आहेत आणि मला आता आठवत पण नाही माझं अकाउंटचं. मी खूप दिवसापासून फेसबुक अकाउंट बंद केलेला आहे.
नहीं, पिकाचू पे
हम्म.
अम्मा का फोटो.
हो का बालाजी दादा, मग दवाखान्यात जाऊन या. यूट्यूब चालू आहे? हो, यूट्यूब चा चालू आहे, यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, बाकी नाही. अजिंक्य दादा तुम्ही काय बोलता मला काही समजत नाही, तुम्ही व्यवस्थित कमेंट करा.
मैंने बोला था लिफ्ट और ऊपर जाता.
ओके बालाजी दादा, काही हरकत नाही, काळजी घ्या तुम्ही.
हाँ, लिफ्ट में तो मैं सकता हूँ.
सॉरी श्रवण दादा, फोन नंबर नाही देऊ शकत.
तो मैं लिफ्ट के पास जाऊँ किसी का
नागेश दादा हॅलो. माझी रोज लाईव्ह असते, तुम्ही लाईव्ह मार्फत बोलू शकता तुम्हाला बोलायचं असेल तर.
क्या कर रहे पागल इंसान?
नंबरची मला नाही वाटत काही आवश्यकता आहे.
मम्मीला बोलू काय करतोय तू?
सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे.
ते तो खोल दिया.
लाईक डन करा पटापट आणि कमेंट करा.
बटन लावलं होता.
श्री, ते बटन बंद कर आधी.
अब चाची ने ना यो
आताच लावलं ना, मग कशाला काढतोय? चार्जिंगला लाव.
बाय.
बंद झालं, लाव, चालू कर. नागेश दादा हॅलो. प्रदीप दादा हॅलो.
मम्मा, मम्मा,
स्वागत आहे प्रदीप दादा तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय.
मम्मा, दादा मुझे जगह नहीं है ना.
आ ध्रुवा, त्याला पण जागा दे. प्रदीप दादा हॅलो. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती.
थोड़ी सी
बाय बाय, भेटू परत. ओके, बाय बाय,
थोड़ी सी है, मेरे पास भी तो थोड़ी है.
काळजी घ्या, दवाखान्यात जाऊन या. पूनमताई हॅलो, कशा आहात पूनमताई? लाईक डन करा. हॅलो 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 पूनमताई, कशा आहात तुम्ही? झालं का जेवण, झालं का पूनमताई तुमचं?
सुनो तो ओ
ॲक्च्युली आता लाईव्ह नव्हती घ्यायची पूनमताई, पण म्हटले चला दहा पंधरा मिनटं बोलूयात म्हणून मग केली लाईव्ह चालू. कुठून बोलता ताई साहेब?
मुझे वो तो ना जाने
मी नाशिकचे आहे दादा, तुम्ही कुठून आहात? स्वागत आहे तुझं तुझ्या लाईव्हला. ओके पूनमताई, तुमचं पण स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा. ध्रुव, श्री आवाज कमी कर. Like done, thank you.
माझ्याकडे थोड़ी सही है
त्या ध्रुवाला सांग.
और मुझे पूर्व
Thank you. जेवण झालं का पूनमताई तुमचं? जॉब काय म्हणतोय तुमचं, काय चालू आहे मग? मी आहे नगरवरून. ओके भरत दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती.
आता है इधर.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज पटापट लाईक डन करा. जेवण काय केली का तुम्ही? बनवली होती अंडा बिर्याणी.
बट एक बार तो मैं ये भी भूल गई हूँ, मेरी आँख सकती है।
अंडा बिर्याणी बनवली होती पूनमताई, विशेष काय नव्हतं बनवलं. आणि पापड. टेक्निशियल गणेश, हॅलो दादा. हो, जेवण झालं. ओके. संतोष दादा हॅलो, लाईक केलं, thank you Santosh दादा. तुम्ही काय जेवण केलं होतं पूनमताई? सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. हॅलो हॅलो, रामकृष्ण हरी. आदर्श दादा हॅलो. मी डोसा बनवली.
क्या करेंगे?
ओके, रात्री आता डोसा बनवला.
टिक्कू मारेगा।
ओके.
दबा दिया इसने।
नऊवारी नेसते का? नाही, मला नाही येत नऊवारी नेसता.
एक लेवल सुनो, ग्रैनी बताओ क्या करती है?
मी रेडीमेडच वेअर करते, साडी वेअर करते पण नऊवारी नाही.
ग्रैनी मतलब ना जेल में बैठ कर ना ठोक देती है फूटे तो भाई हो गया।
हो ग, ओके. मला पण त्या दिवशी आणलं होतं यांनी. ध्रुवाला आवडतो डोसा वगैरे, तर मला पण तांदूळ भिजत टाकायचे आहेत, तांदूळ आणि डाळ पण नाही टाकले, म्हटले उद्या टाकेल तर कुठे.
ये तो मैं खेलता हूँ ना। ग्रैनी ग्रैंडपा का मर्डर करना है।
बघू आता सव्वीस जानेवारीच्या मागच्या वर्षी सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही तिरंगा टाईप, नाही सव्वीस जानेवारी नाही, पंधरा ऑगस्टला मागच्या वर्षी आम्ही हे बनवलं होतं तिरंगा टाईप इडली आणि डोसा.
दो कट्टे
नमस्कार व ताई साहेब, कुठून आहात?
दूर हो जाएगा तू।
मच्छिंद्र दादा हॅलो, मी नाशिकचे आहे, तुम्ही कुठले आहात?
हाँ, एक बार कंट्रोल ना, ग्रैंडपा भी एक बार सामने आ जाएगा, ग्रैंडपा कहता मैं जेल में भरा।
आदर्श दादा म्हणताय कोणतं गाव? चॅनलवरती लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, बघा चॅनलवरती जाऊन. इथे काय लागलं डोळ्याच्या काय माहिती. नमस्कार ताई, हॅलो आदर्श मच्छिंद्र दादा, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. बट लाईक डन करा. ओके ठीक आहे मग. ओके मच्छिंद्र दादा, मच्छिंद्र दादा तुम्ही कुठले आहात? आणि प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा आणि कमेंट करा.
कितनी बार देखती है?
सर्वांनी प्लीज सपोर्ट करा.
क्या?